नमस्कार, मी ऋतुजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
जतला पाणी सोडा अन्यथा तलावात बसून आंदोलन. तुकाराम बाबा महाराज. जतमध्ये अद्याप टॅंकर सुरूच. महापुराचे पाणी दुष्काळी जत तालुक्यात सोडून सर्व तलाव भरावेत, अन्यथा तलावात बसून आंदोलन करू, असा इशारा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा व भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार बैठकीत दिला. तुकाराम बाबा महाराज म्हणाले, सध्या पश्चिम महाराष्ट्रात महापुराची परिस्थिती आहे. पुराचे कर्नाटकात वाहून जाणारे पाणी जत तालुक्यात सोडावे व तालुक्यातील सर्व तलाव पाण्याने भरावेत अशी मागणी करण्यात आली होती. पुराचे पाणी सोडण्यात आल्याचे सांगण्यातही आले होते. मात्र हे पाणी अद्याप जत तालुक्यात पोहोचलेच नाही. जत तालुक्यात अद्यापही अनेक गावात टँकर सुरू आहेत. येत्या काही दिवसामध्ये पाऊस न पडल्यास भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने यापूर्वी जत तालुक्यात खोटा अहवाल पाठवल्यामुळे जत तालुका दुष्काळी सवलतीपासून वंचित राहिला होता. सध्याही अशीच पद्धतीची परिस्थिती आहे. महापुराचे पाणी तातडीने जत तालुक्यात सोडून तालुक्यातील सर्व तलाव भरून घ्यावेत, अन्यथा जत तालुक्यातील प्रत्येक तलावात बसून मानवमित्र संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा तुकाराम बाबा यांनी दिला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.